सर्वात पावनभूमी म्हणून ज्या स्मशानभूमीकडे पाहिले जाते त्या दत्तवाडी म्हापसा येथील वैकुंठधाम स्मशानभूमीला स्मृतिवन उपक्रमाच्या माध्यमातून आमराईचे स्वरूप देण्याचा संकल्प म्हापसा ग्रामस्थ हिंदू सभेने मांडला आहे. या स्मृतिवन उपक्रमाअंतर्गत एकशे तीस आंब्यांची रोपटे स्मशानभूमीत लावली जाणार आहेत. दत्तवाडीतील वैकुंठधाम ही गोव्यातील सर्वात प्रशस्त अशी स्मशानभूमी मानली जाते. भाऊसाहेब बांदोडकर यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत एवढी विस्तीर्ण अशी जागा हिंदू स्मशानभूमीला प्राप्त झाली होती. या स्मशानभूमीचा संपूर्ण कायापालट करण्यासह तिथे आंब्याची झाडे लावून गर्द सावलीचे एक प्रकारे विश्रांतीस्थान उभारण्याचा निर्णय समितीने घेतला आहे. एकूण एकशे तीस आंब्यांची झाडे लावण्याचे ठरवले. या आंबा बागेतील प्रत्येक झाड एक एक दिवंगत व्यक्तीच्या नावे दत्तक घेणे व कुटुंबातील मृत व्यक्तीच्या स्मृती झाडांच्या माध्यमातून जपण्याचा हा मानस समितीने लोकांसमोर ठेवला आहे आणि त्यास उत्तम प्रतिसादही मिळाला आहे. झाडे लावण्याचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम रविवारी दोन रोजी सकाळी नऊ वाजता होणार आहे. पाहत रहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.